सोन्याचे kanatle हे दोन अतिशय स्टायलिश आणि अतिशय सुंदर परफेक्ट kanatle बाजारात आले आहेत. तुम्ही त्याच जुन्या पॅटर्नचे सोन्याचे kanatle स्टाईल करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. असे स्टायलिश आणि अप्रतिम सोन्याचे झुमके मिळतील जे तुम्ही याआधी कधीही पाहिले नसतील. त्यामुळे विलंब न लावता सोन्याच्या कमाईच्या डिझाईनवरच्या या अप्रतिम आणि आधुनिक सोन्याचे झुमके त्यांची बाजारात जोरदार चर्चा चालू आहे. kanatle डिझाईन तुम्ही बघू शकता. जी झुमकासोबतच झुमका घालण्याची इच्छा असेल तर तुम्ही हे kanatle नक्कीच पाहिले असेल. हे कॅरी करणे देखील सोपे आहे. जे तुम्ही लग्नाच्या पार्टीत झुमकासारखा लुक मिळवण्यासाठी या सोन्याच्या कानातल्या डिझाईनप्रमाणे स्टाईल करू शकता. ना तो झुमका आहे ना टॉप, या kanatle दोन्हींचे कॉमन डिझाईन दिले आहे आणि लुक दिला आहे. सर्वोत्तम kanatle डिझाईन हे खूप सुंदर दिसतील. तुम्हाला फॅशन आणि ब्युटीचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.